मराठीसह हिंदी कलाविश्वातही आपल्या अभिनयाने ज्येष्ठ अभिनेत्री rohini hattangadi यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. अनेक चित्रपटांमध्ये त्यांच्या अभिनयाची जादू आपल्याला पाहायला मिळते. तर त्यांचा लेक असीमने सुद्धा आईच्या पावलावर पाऊल ठेवत अनेक सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. The trial, scoop यांसारख्या अनेक वेबसिरीजमध्येही त्याच्या अभिनयाची जादू आपल्याला पाहायला मिळाली आहे. पण रोहिणी यांची सून नेमकी कोण आहे आणि ती कोणत्या क्षेत्रात कार्यरत आहे हे आज आपण जाणून घेऊयात. तर असीमने लग्नगाठ बांधली आहे ती रायटर आणि डिरेक्टर Avani Deshpande सोबत. अवनीने यापूर्वी स्क्रिप्ट सुपरवायझर आणि असिस्टंट डिरेक्टर म्हणून मेरी प्यारी बिंदू, हिचकी, बुलबुल या सिनेमांसाठी काम केलंय. तर 2023मध्ये आलेल्या ट्रायल बाय फायर या वेबसिरीजचं तिने दिग्दर्शन केलंय. या वेबसिरीजसाठी 2024च्या फिल्मफेअर OTT अवॉर्ड्समध्ये बेस्ट सिरीज क्रिटिक्स हा पुरस्कार अवनीने पटकावलाय. तर बेस्ट डिरेक्टर्स आणि क्रिटिक्स चॉईस अवॉर्ड्स 2024साठी सुद्धा या वेबसिरीजला नामांकन मिळालं होतं. अवनी आणि असीमची जोडी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.